श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि दत्त महाराजांना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर मी आपणास विनंती करतो की कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन जरूर प्रेस करावे, यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओंचे लिंक आपल्यापर्यंत नक्की पोहोचत जाईल. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्री गुरुदेव दत्त. नाथ भक्तांसाठी अतिशय पूजनीय ग्रंथ म्हणजेच श्री नवनाथ भक्तिसार. या ग्रंथाचे दर श्रावण महिन्यात प्रत्येक नाथ भक्त पारायण करत असतो. कित्येक नाथ भक्त तर देवस्थानाच्या ठिकाणी जाऊन या ग्रंथाचे पारायण करत असतात आणि त्यांचे अनुभवही बऱ्याच नाथ भक्तांना कायम येत असतात. बरेच वेळा असे होते की संपूर्ण ग्रंथाचे पारायण करणे शक्य होत नाही व नाथांनी आपल्याला आपल्या समस्येतून मुक्त करावे ही इच्छा तर नेहमीच असते. अशा वेळी ग्रंथाच्या शेवटच्या अध्यायात अध्याय वाचनाची फलश्रुती दिलेली असते, म्हणजेच प्रत्येक अध्याय वाचल्याने काय लाभ होणार आहेत याची माहिती दिलेली असते व आपल्याला असलेल्या समस्येनुसार आपण त्या ग्रंथाचे 6 महिने 1 वर्ष असे रोज नित्यनियमाने वाचन करून आपली समस्या मुक्त करून नाथांचे आशीर्वाद मिळवू शकतो. तर पाहूया श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या अध्याय वाचनाची फलश्रुती. अध्याय पहिला, याच्या नित्य वाचनाने व केवळ श्रवणानेही घरातील संबंधबाधा त्रासून निघून जाते. अध्याय दुसरा, या अध्यायाच्या वाचनाने अपार धनाची प्राप्ती होते. अध्याय तिसरा, या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या सर्व शत्रूंचा समूळ नाश होतो. अध्याय चौथा, या अध्यायाच्या नित्यपठणाने कपट कारस्थाने बंद पडून शत्रूंचा नाश होईल व निरंतर शांती लाभेल. अध्याय पाचवा, घरात पिशाच संचार होणार नाही व ते घरात असतील तर त्रासून निघून जातील. अध्याय सहावा, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो सेवक बनेल. अध्याय सातवा, चिंता व्यथा दूर होऊन जखिनीचे भय असल्यास तेही दूर होईल. यासाठी या अध्यायाचे त्रिकाल वाचन करून एक मंडळ पूर्ण करावे. त्रिकाल म्हणजेच तिन्ही वेळेस वाचन करून 42 दिवसांचे एक मंडळ पूर्ण करावे. अध्याय आठवा, परदेशी गेलेला मित्र आपला संबंधी परत येऊन भेटेल व चिंता व व्यथा दूर होईल. अध्याय नववा, 14 विद्यांचे ज्ञान होईल. अध्याय दहावा, याचे अनुष्ठान केले असता स्त्रियांचे विकार दूर होऊन संतती वाढेल. अध्याय 11वा, अग्निपीडा दूर होईल व गृहपीडा गृहदोष दूर होऊन संतती व संपत्ती प्राप्त होईल. अध्याय 12वा. देवतांचा क्षोभ दूर होऊन त्या सुख देतील. अध्याय 13वा. स्त्री हत्येचा दोष नाहीसा होऊन पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 14वा. कारागृहातून मुक्तता होईल. कोणी जर आपल्याला खोट्या अपराधात अडकवण्याचा प्रयत्न केला तर त्यातून आपली निर्दोष मुक्तता होईल. अध्याय 15वा. घरातली बाहेरची भांडणे बंद होऊन सुख व शांती लाभेल. अध्याय 16वा. दुःस्वप्नांचा म्हणजे वाईट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय 17वा. योगमार्गात प्रगती होईल व दुष्टबुद्धी नष्ट होऊन पाठक सन्मार्गाला लाभेल. अध्याय 18वा. ब्रह्महत्येचे पातक नष्ट होऊन पूर्वजांची नरकातून मुक्तता होईल. अध्याय 19वा. या अध्यायाच्या पठणाने मोक्षप्राप्ती होईल. अध्याय 20वा. वेड दूर होईल व प्रपंच सुखाचा होईल. अध्याय 21वा. गोहत्येचे पातक दूर होऊन मृत्यूनंतर तपोलोकाची प्राप्ती होईल. अध्याय 22वा. पुत्राची इच्छा असणाऱ्यास पुत्र होईल व तो विद्यावंत होऊन विद्वज्जनात त्यास मान्यता प्राप्त करेल. अध्याय 23वा. या अध्यायाच्या पठणाने घरात विपुल सुवर्ण भरून राहील. अध्याय 24वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने बालहत्येचा दोष दूर होऊन वांज स्त्रियांना पुत्रप्राप्ती होऊन तो पुत्र सुखात नांदेल. अध्याय 25वा. या अध्यायाच्या पठणाने दुसऱ्याचे शाप बाधणार नाहीत, मानवाशिवाय अन्य जन्म मिळणार नाही. तसेच आरोग्य लाभून पतिव्रता स्त्रीची प्राप्ती होईल व गुणीपुत्राचा लाभ होईल. अध्याय 26वा. आपल्या कुळात जर कुणाची हत्या झाली असेल तर तो दोष नाहीसा होईल व मुले शत्रुत्वाने वागणार नाहीत. अध्याय 27वा. स्थानभ्रष्ट झालेल्यांना आपले स्थान पुन्हा प्राप्त होईल व हरवलेली वस्तू या अध्यायाच्या पठणाने आपल्याला सापडेल. अध्याय 28वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने विवाह इच्छुकांचे विवाह होतील व त्याला सेवाभावी व गुणवान धर्मपत्नी मिळेल. अध्याय 29वा. क्षयरोग दूर होऊन त्रिताप नष्ट होतील. अध्याय 30वा. या अध्यायाच्या पठणाने चोरांच्या दृष्टीला बंधन पडेल, म्हणजेच चोरांपासून आपल्याला भय राहणार नाही. अध्याय 31वा. या अध्यायाच्या पठणाने कुणाचेही कपटमंत्र आपल्या विरुद्ध चालणार नाहीत. अध्याय 32वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने गंडांतरे येणारी संकटे आपोआप टळतील. अध्याय 33वा. धनुर्वात होणार नाही व झाला असल्यास त्याची पीडा दूर होईल.
अध्याय 34वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला कोणत्याही सत्कार्यात यश मिळेल. अध्याय 35वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या पोटी महासिद्धाचा जन्म होईल व त्याच्या योगे आपल्या 42 पिढ्यांचा उद्धार होऊन लोक त्याची स्तुती करतील. अध्याय 36वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने सर्प किंवा विंचू यापासून आपल्याला भय राहणार नाही व त्याचे विष आपल्याला बाधणार नाही. अध्याय 37वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने पाठक विद्यावंत होईल, तसेच घराण्याला लागलेला डाग नष्ट होईल. अध्याय 38वा. हिवताप व नवज्वर यांसारखे ताप दूर होतील. अध्याय 39वा. या अध्यायात नित्यपठणाने सर्व युद्धात जय प्राप्त होईल. अध्याय 40वा. यश, श्री, ऐश्वर, पुत्रपौत्र इत्यादी सर्व गोष्टी प्राप्त होतील. संपूर्ण ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसल्यास आपण 40वा अध्याय वाचून संपूर्ण ग्रंथाचे वाचन केल्याचे पुण्य मिळवू शकतो. ग्रंथातील सर्व 40 अध्यायांच्या वाचनाची फलश्रुती आपण पाहिली. आपल्याला असलेल्या विशिष्ट समस्येसाठी तो तो विशिष्ट अध्याय याचे नित्यपठण केल्यास त्याचे अनुभव आपल्याला येताच येतात, याचे श्री गुरु गोरक्षनाथांनी वचन दिले आहे. त्यामुळे सर्व नाथभक्तांनी अध्याय वाचन करून अनुभव घ्यावा. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक व कमेंट नक्की करा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. ओम चैतन्य नवनाथाय नमः. श्री गुरुदेव दत्त.